तर महायुती बोलला तर महायुतीमधील दोन प्रमुख पक्ष हे एकमेकांच्या विरोधात लढत आहेत आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचं काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, शिवसेना आणि मनसे असेल राजसाहेबांचा, आम्ही तिघंजणं चांगल्या ताकदीने लढतोय आणि आम्ही या महायुतीच्या उमेदवारांना चांगल्या प्रकारे पराभूत करू अशी आमची या ठिकाणी तयारी आहे. राहिला प्रश्न वाघोलीचा, तर वाघोलीचा भकासपणा घालवण्यासाठी महाविकास आघाडीचे सुशिक्षित उमेदवार, आम्ही चारही उमेदवार अत्यंत सुशिक्षित आहोत. मी जनरल सर्जन आहे, एक पॉलिटिकल सायन्स झालेले, एकाचं MA झालेलं आहे. असे चांगले उमेदवार आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिलेले आहेत. 2014पासून महायुती सत्तेत आहे, परंतु नेहमी आपली निवडणुका लागल्या की लोकांना गाजर द्यायचं की आम्ही हे करू ते करू. खरं तर वाघोलीचे अनेक प्रश्न हे भयान आहेत. तुम्ही आता बघितलं असेल, धुळीचा प्रश्न प्रचंड मोठा आहे, ट्रॅफिक कंजेशनचा प्रश्न आहे, कचऱ्याचा आहे, रस्त्यांचा आहे, ड्रेनेज आहे, लाईट आहे. वाघोली पूर्णपणे भकास केलेला आहे. गेले 4 वर्ष वाघोली हे महानगरपालिकेमध्ये जाऊन सुद्धा महायुतीच्या कुठल्याही पुढाऱ्यांनी किंवा कुठल्याही प्रमुखाने या वाघोलीकडं लक्ष दिलेलं नाही आहे. नेहमीच वाघोलीला ही सापत्न वागणूक ह्या पुढाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळं मी वाघोलीच्या आणि खराडीच्या सर्व जनतेला विनंती करतो की तुम्ही ठामपणे या महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. तुमचा विकास आम्ही करू, ट्रॅफिकचा प्रश्न आम्ही सोडू. दर निवडणुकीला फ्लायओव्हरचं तुम्हाला गाजर दिलं जातं, परंतु 2014पासून 2026पर्यंत गेल्या 12 वर्षामध्ये हा फ्लायओव्हरचा प्रश्न भाजपा असेल, त्यांचे मित्रपक्ष असतील, त्यांना सोडवता आलेला नाही आहे.